जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या श्रीमंत योगी सुवर्ण स्मारक ट्रस्ट व S T C Indo Science Education Trust यांच्या संयुक्त विद्यमाने नारायणगाव येथे दिनांक सोळा मे ते एकवीस मे दरम्यान आर्यभट्ट एक्सप्लोरर कॅम्पचे आयोजन नारायणगाव येथील गुरुवर्य रा. प. सबनीस विद्या मंदिरात करण्यात आले आहे. या उन्हाळी शिबिरात जुन्नर तालुक्यातील एकूण साडेतीनशे विद्यार्थी सहभागी झाले असून या शिबिरात विद्यार्थ्यांना दुर्बीण बनविण्याचे प्रशिक्षण, पेपर सॅटेलाईट बनवण्याची कार्यशाळा, मॉडेल रॉकेटरी व वॉटर रॉकेट लॉन्च, गगनयान मिशनची माहिती, चंद्र, मंगळ, अंतराळ वसाहतींचे अन्वेषण, शास्त्रज्ञांची संवाद सत्र आदींचे आयोजन करण्यात आले आहे. आज शिबिराच्या चौथ्या दिवशी सहभागी विद्यार्थ्यांना भारतीय हवाई दलात तसेच नागरी वाहतूक क्षेत्रात काम करणाऱ्या विविध विमानांची कार्यपद्धती व त्यांचे प्रात्यक्षिक दाखविण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी इस्रोचे माजी गटसंचालक विष्णू लाल, श्रीमती पूनम लाल, इंडो सायन्स एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष संतोष पिसे सर, प्रशिक्षक गणपती सर, सामाजिक कार्यकर्ते सचिन वाळुंज, संतोष घोटणे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रात्यक्षिक कार्यक्रमावेळी विद्यार्थ्यांनी विविध विमानांचे टेक ऑफ, लँडिंग, त्यांची कार्यपद्धती समजावून घेतली. यावेळी ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरण्यात आलेले हवाई दलाचे राफेल फायटर प्लेनने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. हे फायटर प्लेन आकाशात कशा पद्धतीने काम करते याची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. या शिबिरात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी देखील ही प्रात्यक्षिके पाहण्यासाठी गर्दी केली होती. निश्चितच या शिबिरामुळे आत्तापर्यंत केवळ शहरी भागात उपलब्ध असणाऱ्या हवाई प्रात्यक्षिकांचा प्रत्यक्ष अनुभव ग्रामीण मुलांना घेण्याची संधी उपलब्ध झाली. त्याबद्दल पालकांनी आमदार शरददादा सोनवणे यांचे आभार मानले व भविष्यातही असे कार्यक्रम राबवावेत अशी विनंती केली. ब्युरो रिपोर्ट.
भविष्यामध्ये बरेच जण यातनं पायलट होऊ शकतात, कुणाला वाटलं तर एअरफोर्स जॉईन करू शकतील किंवा अजून त्याच्यामध्ये इंजिनियर्स बनण्याची अपॉर्च्युनिटीज पण आहेत, कारण हे सगळं हाताने बनवावं लागतं. सो या पद्धतीचा हा प्रयोग आहे.
या समर कॅम्पमध्ये एकूण किती विद्यार्थी सहभागी झालेले आहेत?
जवळजवळ साडेतीनशेच्या आसपास विद्यार्थी, त्याच्यापेक्षा जास्त झालेत आमची. म्हणजे आम्ही ज्यावेळेस अपील केलं होतं संतोष सरांनी आणि सगळ्यांनी की आम्ही तीनशेच मुलं घेऊ, पण एवढा प्रतिसाद जास्त झाला की आम्हाला थांबवावं लागले की नाही, आता होऊ शकत नाही, एवढेच मुलांना आम्ही घेऊ शकतो, पण तरी जास्त ॲडमिशन झाले.
अजून अजून पण ॲडमिशन चालू आहेत. आम्ही लोकांना विनंती करतो, लवकर लवकरच आपण समर कॅम्प मोठा घेऊया आणि त्यावेळेस मात्र मोठ्या प्रमाणात करूया. पण आताची परिस्थिती अशी की लोक आपले या भागामध्ये जास्त जागृत नसल्यामुळे नेमका हा काय प्रकार आहे, नेमका काय विषय आहे हे लोकांना माहीत नव्हतं. पण जसं आता पालक यायला लागले, प्रॅक्टिकल पाहायला लागले, मुलांचा उत्साह, पालकांमधला उत्साह, हे सगळे बघून संपूर्ण तालुक्यामध्ये एक मोठी जागृती झालेली आहे. त्यामुळे भविष्य काळामध्ये नक्कीच आपण सगळ्या तालुक्यातल्या मुलांचा विचार करून शरद सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आपण या सगळ्या गोष्टी पुढे नक्कीच मोठ्या प्रमाणात करूया.
इतने बढ़िया तरीके से उड़ते हैं और कंट्रोल होते हैं कि बस मज़ा आ गया देख के। और बच्चे लोग तो यहाँ के इतने एंथुसियास्टिक हैं कि बस ऐसा मन करता है कि यहीं बैठे रहो, कर देखते रहो, करते रहो, कुछ ना कुछ बातचीत करते रहो इनसे। Thank you.
Sir, आप यहाँ जो आए हैं, ये छत्रपति शिवाजी महाराज की जन्मभूमि है। यहाँ आने के बाद आपको कैसा लगा जुन्नर तालुका में?
अरे जुन्नर तो खैर मेरे पहले आइडिया नहीं था बिल्कुल भी इसका, लेकिन आके बहुत ही अच्छा लग रहा है, मतलब बहुत ही वंडरफुल जगह है ये, मज़ा आ गया देख के।
आज
अब वो वहाँ हम नहीं चढ़ पाएंगे क्योंकि वो तो अब एज अलाउ नहीं करती है शिवनेरी फोर्ट पर, लेकिन फिर भी बहुत अच्छा लग रहा है यहाँ पर।
सर।
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.